बालमित्रांनो, आज आपण गटात न बसणारी संख्या हा उपघटक पाहणार आहोत. तर वर्गीकरण या घटकांतर्गतच हा गटात न बसणारी संख्या हा घटक आहे. तर पहा, आपण अगोदर पाहिलं होतं की गटात न बसणारा शब्द तो थोडासा आपल्याला सोपा जातो, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना बुद्धिमत्ता या विषयामध्ये संख्येवर आधारित जे काही प्रश्न असतात संख्याज्ञानावर, ते सोडवताना मात्र त्यांची थोडीशी धांदल होते किंवा ते त्यांना समजत नाही. तर ते का असं होतं, तर तुमचं संख्याज्ञान जे आहे ते थोडंसं कमकुवत असतं, त्यामुळे गटात न बसणारी संख्या या प्रकारावरचे तुमचे प्रश्न थोडेसे चुकतात. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तर चारही मूलभूत क्रिया ज्या आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, ह्या अगदी परफेक्ट करायच्या आहेत. आणि तुम्हाला वर्ग, घन, त्यानंतर अंकांच्या बेरजा, गुणाकार हे सगळे घटक, तसंच सम विषम संख्या ओळखणे ह्या गोष्टी जर तुमच्या लक्षात आल्या तर या प्रकारावरचे प्रश्न सोडवत असताना तुमचे अजिबात चुकणार नाहीत. तर आता आपण काही मुद्दे पाहूया. या प्रश्न प्रकारात चार संख्या दिलेल्या असतात, म्हणजे आपल्याला चार पर्याय दिलेले असतात आणि त्यातील तीन संख्यांमध्ये सारखेपणा असतो. सारखेपणा म्हणजे त्यांच्यामध्ये साम्य असतं कोणत्या तरी गोष्टीवरून, आणि एक म्हणजे चौथी संख्या जी वेगळी आहे ती वेगळी असते, म्हणजे त्या साम्य असणाऱ्या गटामध्ये ती बसत नाही, त्यासाठी तो त्या संख्येसाठी तो नियम लागू होत नाही. तर अशी जी मग वेगळी संख्या असते तिला म्हणायचं आहे गटात न बसणारी संख्या. मग त्या गटात न बसणारी जी संख्या आहे तिचा जो पर्याय क्रमांक आहे तो आपण परीक्षेमध्ये रंगवायचा आहे. तर पहा, या प्रश्न प्रकारातील संख्या सम विषम संख्या, क्रमवार संख्या, मूळ संख्या, एखाद्या पाढ्यातील संख्या, एखाद्या विशिष्ट संख्येने भाग जाणाऱ्या संख्या अशा अनेक प्रकारे एका गटात येत असतात. तसंच त्यांच्या अंकांची बेरीज, गुणाकार, वजाबाकी असे वेगवेगळे अनेक घटक असतात. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी संख्याज्ञान अचूक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर चला, आता तुमच्या लक्षात आलेलंच आहे की सारासर की आपल्याला काही गोष्टी माहीत असायला हव्यात, म्हणजे गटात न बसणारी संख्या शोधण्यासाठी आपल्याला त्रास होणार नाही किंवा अडचण येणार नाही. तर आता आपण काही उदाहरणांचा सराव करूया. तर तुम्हाला परीक्षेमध्ये अशा प्रकारची सूचना दिलेली असते, गटात न बसणारी संख्या ओळखा किंवा गटात न बसणाऱ्या संख्येचा पर्याय गोल करा किंवा रंगवा. तर आता प्रश्न पहिला आहे, या ठिकाणी तुम्हाला चार संख्या दिलेल्या आहेत. पहिला आहे 112, त्यानंतर 400, 104 आणि 202. तर पहा, आता हे उदाहरण सोडवताना आपल्याला गटात न बसणारी संख्या कोणती असेल बरं, यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने विचार करायचा आहे. आता समविषम संख्येचा लावलं तर तो क्रायटेरिया या ठिकाणी त्याच्या नियम अटी लागू होत नाही. आता जर थोडंसं तुम्ही बारकाईनं पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की सगळ्या संख्येतील अंकांची, आता 3 अंकी 4 अंकी अशा जर संख्या असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, अंकांची बेरीज आणि गुणाकार हे ह्या दोन अटी त्या ठिकाणी तुम्ही लागू करायच्या आहेत. आता पहा, या ठिकाणी काय आहे, 1 1 2, म्हणजे यांच्या अंकांची जर आपण बेरीज केली, प्रत्येक संख्येतील पर्यायातील अंकांची जर बेरीज केली तर किती येते पहा. या ठिकाणी आपण लिहून ठेवूया, अंकांची बेरीज करून. तर पहा आता पहिला जो पर्याय आहे तो या ठिकाणीच घेऊया. यातील अंकांची बेरीज करायची आहे. कशी करायची? 1 अधिक 1 अधिक 2 हे अशा पद्धतीनं. ती किती येते ती आपण या ठिकाणी पुढंच लिहायची आहे. 1 अधिक 1 2, 2 आणि 2 4. तुमच्या लक्षात आला अंकांची बेरीज कशी करायची? आता 4 मध्ये दुसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा तसंच करायचं आहे. पहा 4 अधिक 0 अधिक 0 किती येणार आहे? तर 4च येणार आहे. आता तिसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा पहा 1 अधिक 0 अधिक 4 किती आली? 4 आणि 5 आलेली आहे. आता आपण चौथ्या पर्यायामध्ये पाहूया. 2 अधिक 0 अधिक 2 किती आली? 4 आलेली आहे. आता पहा बरं, पहिल्या पर्यायाची 4, दुसऱ्याची पण 4, तिसऱ्याची 5 आणि चौथ्याची 4. तर पहा तीन पर्यायांची उत्तरं सेम आहेत, म्हणजे अंकांची बेरीज केल्यानंतर 4 4 असा आलेला आहे. आणि पर्याय क्रमांक 3 मधल्या जर अंकांची बेरीज केली तर ती किती आलेली आहे? 5 आलेली आहे. तर म्हणजे याच्यामध्ये अंकांच्या बेरजेचा गुणधर्म हा लागू पडलेला आहे, पण यासाठी तो लागू पडला नाही, त्याची बेरीज 5 आलेली आहे. मग आपली गटात न बसणारी संख्या कोणती येईल सांगा बरं? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक 3 104. तर अशा पद्धतीनं हा असा नियम लिहून ठेवायचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कोणती क्रिया करत आहोत. तर यासाठी आपण अंकांची बेरीज, ह्या पर्याय दिलेल्या अंकांची बेरीज करायची आहे. तर आता तुमच्या लक्षात आलेला आहे. आता आपण दुसरा प्रश्न पाहू. आता पहा या ठिकाणी 55, 166, 132 आणि चौथा आहे 1111. आता या ठिकाणी कोणता नियम लागू पडत असेल बरं? थोडासा विचार करायचा आहे. आता आपण समविषम संख्याचा जर विचार करू शकत नाही, कारण दोन पर्यायामध्ये एकक स्थानी 6, 6 आणि 2 असे वेगवेगळे आहेत, म्हणजे 2 सम आलेले आहेत आणि 2 विषम पण पर्याय आहेत, त्यामुळं समविषम संख्येचा पण पर्याय या ठिकाणी लागू पडत नाही. अंकांची बेरीज केली तर ती सुद्धा या ठिकाणी लागू पडत नाही. मग आपण गणितामध्ये ज्या विभाज्यतेच्या कसोट्या शिकलेल्या आहोत तिकडं जायचं आहे. आता वेगवेगळ्या कसोट्या तुम्ही लक्षात घ्यायच्या आहे. आता इथं 11 11 दिसतंय, आपण अंदाज करायचा या ठिकाणी काय होणार आहे, 11 भाग जाणार आहे. तर बघा आता 11 पाची 55 हिला भाग जातो. आता या ठिकाणी 166 पाहूया. आता तुम्हाला अतिसंक्षिप्त रूप देत असताना अपूर्णांकाचा भागाकार शिकवलेला आहे, तर या पद्धतीनं आपण करून पाहूया. 11 1 11 किती उरले या ठिकाणी? 4 उरलेले, 12 13 14 15 16 5 उरलेले आहेत, 56 झालं. आता 56ला भाग जातो का? नाही भाग जात पूर्ण, म्हणजे ह्याला निशेष भाग जात नाही, बाकी काय होते पुन्हा 1 उरते. इथं या ठिकाणी निशेष पूर्ण भाग गेलेला आहे. आता या ठिकाणी पहा 132, तर तुम्हाला जर असा भागाकार येत नसेल तर चिन्ह टाकून बाजूला तुम्ही भागाकार करून पाहायचा आहे. आता या ठिकाणी 11 1 11, 11 13मधून 11 गेले 2 राहिले, म्हणजे हे 2 आणि हे 2, इथं किती झालं 22, 11 दुनी 22, म्हणजे निःशेष भाग गेलेला आहे. आता पहा या ठिकाणी तर 11 1 0, पुन्हा असा या ठिकाणी सुद्धा काय होतो 11ने भाग जातो. तुम्ही असं चिन्ह टाकून या ठिकाणी बाजूला भागाकार केला तरी सुद्धा चालेल. आता पहा या ठिकाणी 55ला पण निःशेष भाग गेलेला आहे, 132ला पण गेलेला आहे आणि या ठिकाणी ह्या 1111ला सुद्धा निःशेष भाग जातो. तर पहा या ठिकाणी आपल्याला भाग न जाणारी कोणती संख्या आहे निःशेष, तर 166, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. आता इथं आपण कोणती नियम वापरलेला आहे तर 11ने निःशेष भाग जाणाऱ्या संख्या, 11ने भाग जाणे असं आपण थोडक्यात लिहायचं. फक्त ह्याला काय झालेलं आहे 11नं भाग गेलेला नाही. ह्या तिन्हीसाठी हा नियम लागू पडलेला आहे, 11ची कसोटी. आता पुढचा प्रश्न पहा. पहिला पर्याय आहे 5345, दुसरा आहे 5464, पर्याय क्रमांक 3 आहे 7435, पर्याय क्रमांक 4 आहे 7084. तर आता आपण काय करायचं आहे, तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे 3 अंकी 4 अंकी अशा जर संख्या आल्या तर त्यातील आपण अंकांची बेरीज करून पाहायची. बेरीज नाही जर त्या ठिकाणी लागू पडली, तो नियम जर नाही त्या ठिकाणी बसला तर नंतर गुणाकार करून पाहायचा आहे. तर आता आपण या ठिकाणी सर्वप्रथम यांच्या अंकांची बेरीज करू. आता अंकांची बेरीज कशी करायची हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, 12 आणि 5 किती येतं, 12 आणि 5 17. या ठिकाणी तुम्ही अंकांची बेरीज अशी लिहून ठेवायची आहे. आता त्यानंतर पहा या ठिकाणी 5 आणि 4 9, 9 आणि 6 15, 15 आणि हे 4 किती आलं 19. आता पुढं पण पहा 7 आणि 4 11, 11 आणि 3 14, 14 आणि 5 19. त्यानंतर या ठिकाणी 7 आणि 8 15, 7 आणि 7 14 आणि हे वरचा 15, 15 आणि 4 19. तर पहा आता तुमच्या लक्षात आलेलं असेल तीनही ठिकाणी काय झालेले 19 19 बेरीज आलेली आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये मात्र त्याच्या अंकांची बेरीज किती आलेली आहे, बरोबर 17 आलेली आहे. मग आता वेगळा पर्याय कोणता येणार आहे, तर पर्याय क्रमांक 1 हा वेगळा पर्याय येणार आहे. 1 नंबरचं परीक्षेमध्ये तुम्ही वर्तुळ रंगवायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलेलं आहे या ठिकाणी आपण काय गुणधर्म वापरला, अंकांची बेरीज. संख्येतील अंकांची बेरीज म्हणजे ह्या ज्या संख्या आहेत पर्यायातील त्या सगळ्या अंकांची बेरीज. आता आपण प्रश्न चौथा सोडवणार आहोत. या ठिकाणी आता सुद्धा काय केलेलं आहे, असे चार अंकी संख्या दिलेली आहे. आपण या ठिकाणी सुद्धा काय करूया, अंकांची बेरीज करून पाहूया. 8 आणि 5 13, 13 आणि 3 16, 16 आणि 2 18. आता दुसऱ्या पर्यायात पहा, 9 3 12, 12 आणि 2 14, 14 आणि 7 किती येतं पहा नीट लक्षात घेऊन 21. आता पुढं पहा, 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, 12 आणि 3 15. आता पुढं पहा, 2 आणि 4 6, 6 आणि 3 9 4 13. आता या ठिकाणी सगळ्यांची बेरीज वेगवेगळी आलेली आहे. आता इथं काय नियम लागू पडेल बरं? आता तुम्हाला काय दिसतं बारकाईनं पाहिल्यावर, 18, 21, 15, 13 ह्या सगळ्या तिन्ही पण काय आहे, संयुक्त संख्या आहेत. तसंच ह्या तीनही संख्या 3च्या पाड्यातील आहेत आणि 13 ही संख्या काय आहे, मूळ संख्या आहे आणि ती 3च्या पाड्यातही नाही. या ठिकाणी दोन गुणधर्म लागू पडतात. ही जी अंकांची बेरीज आहे म्हणजेच ह्या आहे ती काय आहे, 3 न भाग जाणारी आहे. ह्याची जर बेरीज पाहिली तर ती मूळ संख्या अशी आलेली आहे. म्हणजेच ह्या ज्या वरच्या तीन संख्या आहेत, पहिला पर्याय, दुसरा पर्याय आणि तिसरा पर्याय, ह्या तीनही पर्यायाला 3ने काय होतो, निःशेष भाग जातो. फक्त पर्याय क्रमांक 4ला 3ने निःशेष भाग जात नाही, कारण त्यांच्या अंकांची बेरीज ही 3च्या पाड्यातील आलेली नाही. आता तुमच्या लक्षात आलेला आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक आलेला आहे 4. अंकांची बेरीज आणि 3ने निःशेष भाग जाणे असे दोन या ठिकाणी काय करतात, गुणधर्म लागू होतात. अंकांची बेरीज करून या ठिकाणी लिहून ठेवते. संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने भाग जातो म्हणून तीन संख्यांना 3ची कसोटी लागू पडते, लागते. तर हे अशा पद्धतीने तुम्ही वहीमध्ये सविस्तर लिहून ठेवायचं आहे. आता प्रश्न पाचवा पहा, 75 अधिक 100, त्यानंतर 125 अधिक 50. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आपण चारही पर्यायामध्ये बेरजा करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला बेरीज जर येत नसेल तर उभी मांडणी करून घ्यायची आहे, पण ही बेरीज सोपी आहे. ह्याची बेरीज आलेली आहे 175, ह्याची पण किती आलेली आहे 125 अधिक 50, ह्याची पण 175 आलेली आहे.
ह्याची सुद्धा बेरीज करून पहा, इथल्या इथं पण तुम्हाला बेरजा करता येतात. याची सुद्धा 175 आलेली आहे. आता पर्याय क्रमांक 4 मध्ये सुद्धा पहा, 5 आणि 6 आणि 2 हे 8, या ठिकाणी मात्र बेरीज वेगळी आलेली आहे. तीन पर्यायांची पहिल्या बेरीज आलेली आहे 175 आणि पर्याय क्रमांक 4ची आलेली आहे 185, म्हणून या ठिकाणी आपला पर्याय वेगळा येणार आहे, पर्याय क्रमांक 4. आता पुढचा प्रश्न पहा, सहावा. आता या ठिकाणी 5320, 5268, 2050 आणि 8070. पहा बरं, इथं कुठली कसोटी लागू पडते सांगा बरं. अतिशय सोपा आहे. तर या ठिकाणी अगदी बरोबर 5ची कसोटी लागू पडते, कारण सगळ्यांच्या एकक स्थानी इकडे 0 आहे. फक्त पर्याय क्रमांक 2ला लागू पडत नाही, कारण त्याच्या एकक स्थानी 8 आहे. 5ची कसोटीचा निकष लागतो, निकष लागतो. पर्याय क्रमांक 2ला तो लागत नाही. पर्याय क्रमांक 2ला 5ची कसोटीचा निकष लागत नाही, म्हणजेच त्या संख्येला 5ने भाग जात नाही. अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचे आहेत, अशा वेगळ्या संख्या गटात न बसणारी संख्या तुम्ही शोधायची आहे. हा सगळा भाग तुम्ही व्यवस्थित वहीमध्ये सुंदर अक्षरामध्ये सावकाश लिहून काढायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया लगेच. या ठिकाणी आता प्रश्न आहे 7वा. तर पाहता बारकाईनं पहा बरं, 47, 77, 17 आणि 67 सगळ्यांच्या एकक स्थानी 7 7 आहे. परंतु आता पहा 47 ही कसली संख्या आहे, सम, विषम, मूळ. तर हा तुम्ही थोडा विचार करायचा आहे. तर आता तुमच्या पटकन लक्षात आलेला आहे, 47, 17 आणि 67 या तीन पण संख्या काय आहेत, मूळ संख्या आहेत. आणि 77 ही संख्या मात्र काय आहे, विषम आहे, परंतु ती काय आहे, संयुक्त आहे. पहा या ठिकाणी 47, 17, 67 या मूळ संख्या आहेत, मात्र 77 ही संयुक्त संख्या आहे, तो संख्या आहे.
म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. आता त्यानंतर पहा या ठिकाणी सगळ्यांची काय करायची आहे, वजाबाकी तुम्ही करून पाहायची आहे. आता ह्याची जर वजाबाकी केली तर किती येते, 80 येते. आता पर्याय क्रमांक 2ची सुद्धा आपण वजाबाकी करून पाहायची आहे, त्याची सुद्धा वजाबाकी 80 येते. पर्याय क्रमांक 3ची जर वजाबाकी करून पाहिली तर किती येते या ठिकाणी, ती 70 येते. 7 7 गेले 0, परत इकडून अशी. तर आणि पर्याय क्रमांक 4ची जरी आपण करून पाहिली वजाबाकी तर 80 येते. तर तुम्ही ही प्रत्यक्ष वजाबाकी करून पाहायची आहे. आपण जर वजाबाकी करत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण तुम्हाला वजाबाकी हा घटक झालेला आहे आणि वजाबाकी ही सुद्धा करता येते. तर या ठिकाणी तुम्हाला ऑलरेडी क्रिया दिलेली आहे वजाची, फक्त ती क्रिया तुम्ही करायची आहे. तर पहा या ठिकाणी 3 पर्यायांची किती आलेली आहे, 80 80 अशी वजाबाकी आलेली आहे आणि पर्याय क्रमांक 3ची मात्र वजाबाकी किती आलेली आहे, 70 आलेली आहे. म्हणून आपला वेगळा पर्याय कोणता येणार आहे, बरोबर पर्याय क्रमांक 3. तर अशा पद्धतीने हा आपण सोडवलेला आहे. आता प्रश्न 9वा पहा, 1530 म्हणजे 1530, 2652, 3243, 3672. आता सांगा बरं, इथं अंकांची बेरीज आपण न करता नुसत्या निरीक्षणानं तुमच्या काय लक्षात येईल सांगा बरं. ह्याची एकक स्थानं पाहायची सगळ्यांची, ह्याचं सुद्धा सगळ्यांचे एकक स्थान इथं 0 आहे, इथं 2 आहे, इथं 3 आहे, 2 आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1, 2 आणि 4 हे 3 काय आहेत, समसंख्या आहेत आणि पर्याय क्रमांक 3 ही काय आहे, विषम संख्या आहे. अगदी सोपा आहे, सम विषम संख्यांचा निकष लावायचा. सम व विषम संख्येचा निकष लावून आलं तुमच्या लक्षात, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. ही समसंख्या, ही पण समसंख्या, ही मात्र विषम संख्या आणि ही पण समसंख्या, म्हणून तुम्हाला आता लक्षात आलेला आहे पर्याय क्रमांक 3. आता प्रश्न 10वा पहा, सगळ्यात शेवटचा. 41 4123, 9182, 5357 आणि 6247. आता ही पण 4 अंकी संख्या आहे, संख्या खूप मोठ्या मोठ्या आहेत. तर यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, अंकांची बेरीज करून पाहायची आहे. या उदाहरणामध्ये काय करायचं आहे, अंकांची बेरीज करायची आहे. तर पहा 4 आणि 1 5, 5 आणि 2 7 आणि 3 10, त्यानंतर 9 आणि 1 10, 10 आणि 8 18 आणि 2 20, त्यानंतर 5 आणि 3 8, 8 आणि 5 13, 13 आणि 7 20, त्यानंतर पहा 6 आणि 2 8, 8 आणि 4 12, 12 आणि 7 19. सांगा बरं आता काय येईल बरं वेगळा पर्याय. आता अंकांची बेरीज केल्यानंतर ही सगळी काय आहे, ह्या 10 20 20 आणि इकडे 19 ही मूळ संख्या आहे. ह्या सगळ्या समसंख्या म्हणजे संयुक्त संख्या आहेत किंवा हिला काय होतो, ह्या जी बेरीज आलेली आहे त्यांना 5 न भाग जातो, पण हिला 5 न भाग जात नाही. त्यापेक्षा तुम्ही काय करायचं आहे, ह्या तीनही संख्यांची बेरीज काय आलेली आहे, संयुक्त संख्या आलेली आहे आणि याची बेरीज मात्र 19 अशी वेगळी आलेली आहे. म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे, पर्याय क्रमांक 4. तर अशा पद्धतीने ह्या बेरजा करून तुम्ही काय करायचे आहेत, हे असे प्रश्न व्यवस्थित सोडवायचे आहेत. इथं जरी आपल्याला भाग जात नसेल तर ह्या बेरजेला भाग घालून बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. तर तुमच्या पुस्तकामध्ये गटात न बसणारी संख्या यावर आधारित मंथनच्या पुस्तकात 48 प्रश्न दिलेले आहेत. तर तुम्ही ते काय करायचे आहेत, सगळे तुमच्या वहीमध्ये सोडवायचे आहेत. जर तुम्हाला एखादा प्रश्न जर समजला नाही तर तो मला व्हॉट्सअप करून विचारला तरी चालेल, त्याचं मी तुम्हाला व्हॉट्सअपद्वारेच उत्तर किंवा विश्लेषण सांगेल. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करत जावा आणि जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या ह्या Sunita Gaikwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे मला आणखी नवनवीन वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करण्यास प्रेरणा मिळेल. तर व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.